Great morning, sir. Great morning, everybody. माझं नाव अनिता बांदल. मी चिंचवड MIDC इथे राहते. वाढत्या वजनामुळेच मी ह्या कॉलला जॉईन झाले होते. वाढलेलं वजन कमी करण्यासाठी मी बऱ्याच वेळा बरेच सारे प्रयत्न, जिमिंग, डाएट, आयुर्वेदिक थेरपी, पंचकर्म सगळ्या प्रकार करून झाले होते. म्हणावा असा रिझल्ट काही मला कधी मिळाला नाही आणि त्यामुळे मध्यंतरी माझी शुगर पण वाढली होती. शुगर इतकी वाढली होती की 419 इतका माझा शुगर वाढलेली होती असायची आणि 3 महिन्याचा स्कोर सुद्धा माझा 12.5 इतका होता. तर लक्ष्मीकांत सर हे जे माझे वेलनेस कोच, अचानक मला एका ग्रुपवरती मेसेज मिळाला की वजन कमी करायचं असेल तर तुम्ही जॉईन करून बघा आणि काय आहे तुमचं BMI वगैरे सगळं बॉडी चेकअप केलं करून तुम्हाला सल्ला दिला जाईल काय आहे म्हणून चला इतके प्रयत्न केले, अजूनही एक प्रयत्न करून बघूयात असं म्हणून मी सरांना कॉल केला आणि सरांनी मला अतिशय छान प्रकारे मार्गदर्शन केलं आणि वेलनेस फॅमिली जॉईन केली मी आणि माझा अतिशय असा चांगला मी 18 किलो फॅट लॉस केलेला आहे. त्याच्यानंतर माझी शुगर 3च महिन्यामध्ये पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे. माझी शुगर नील झालेली आहे आणि आज 6 महिने झाले मला मेडिसिन पण माझं बंद झालेलं आहे. डॉक्टरांनी माझ्या मेडिसिन ज्या शुगरच्या आहेत त्या पूर्णपणे बंद केलेल्या आहेत सर. आणि अशा प्रकारे मी अतिशय हेल्दी लाईफ जगत आहे.